दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकांसाठी भाजपचा नारा ठरलाय. सपने नहीं हकीकत बुनते हैं, इसलिए तो सब मोदी को चुनते हैं, या घोषवाक्यावर भाजपने आता शिक्कामोर्तब केलंय. याचं गाणं देखील आता लवकरच रिलीज होणार आहे. दोन हजार चौदा साली अब की बार मोदी सरकार हे घोषवाक्य होतं जे प्रचंड गाजलं आणि आता यंदाचा नारा हे घोषवाक्य किती लोकप्रिय होतं ते येणाऱ्या काळात आपल्याला कळू शकेल. तर Loksabha निवडणुकीच्या दृष्टीने भाजपने आता पावलं टाकायला सुरुवात केली आहे. त्यांनी एक घोषवाक्य टॅगलाईन घेतलेली आहे. भाजपचा नारा आता ठरलेला आहे. सोमेश कोलगे या संदर्भात अधिकची माहिती देतील. सोमेश, दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकांच्या दृष्टीने भाजपची पावलं आता वेगाने पडताना दिसत आहेत, काय अपडेट्स?
अश्विन, हा जो नारा आहे या नाऱ्याची एक अतिशय गमतीशीर कहाणी आहे.
हो
म्हणजे सुरुवातीला मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडच्या निवडणूक प्रचारादरम्यान विविध गाणी प्रचारासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाकडून बनवण्यात आली होती.
हो हम्म
त्यापैकी मध्य प्रदेशच्या युनिटने हे एक गाणं बनवलं की सपने नहीं हकीकत बुनते हैं, इसीलिए लोग मोदी को चुनते हैं.
बर
आणि हे गाणं इतकं त्यांनी निवडणूक प्रचारादरम्यान वापरलं की ते प्रत्येकाच्या ओठावर बसलं होतं. युट्यूबवरही या गाण्याला जवळपास सत्तर लाख व्ह्यूज आहेत की जे भाजपने आपल्या ऑफिशियल युट्यूब हँडलवर अपलोड केलंय.
बर हम्म हम्म
मग त्यानंतर मग हे हाच नारा आणि हेच गाणं ज्या प्रकारे दोन हजार चौदाला अच्छे दिन आने वाले है हे गाणं लोकांच्या घरोघरी नेलं होतं, त्या प्रकारे आता हे नवं जे गाणं आहे आणि हा नारा हा लोकांच्या घरोघरी घेऊन जाण्याचा असा एकंदर भाजपची तयारी दिसते आणि म्हणून भाजपने लोकसभेला हे घोषवाक्य निवडलंय.
हम्म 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 हो नक्कीच. धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल. तेव्हा जसं सोमेशने सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये आता हे घोषवाक्य नेमकं किती लोकप्रिय होतं, युट्यूबवर तर त्याला हिट्स मिळतात, मात्र येणाऱ्या काळामध्ये ते लोकांमध्ये आणखी कसं पोहोचतं पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास सोमेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.